नमस्कार, मी सुधीर लंके, Lokmat रिजनल डायरीमध्ये आपलं स्वागत. यावेळची म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोन बाबी गाजल्या. एक म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गॅरंटी, कारण प्रत्येक भाषणामध्ये ते असं म्हणायचे की हे मोदी की गॅरंटी आहे. आणि दुसरी एक बाब महाराष्ट्रामध्ये गाजली ती म्हणजे महायुतीत सहभागी असलेले उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं चॅलेंज. त्यांनी ठिकठिकाणी सभांमध्ये विरोधकांना चॅलेंज दिलं की तुम्ही आमदार खासदार कसे होता हे मी पाहतो. ajit pawar अनेक भाषणामध्ये असं म्हटले की मी जर कुणाला आमदार करायचं ठरवलं तर मी कुणाच्या बापाला ऐकत नाही. शिरूरमध्ये ते जेव्हा प्रचारासाठी आले, शिरूरमध्ये sharad pawar गटाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे आणि महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये लढत झाली आणि ajit pawar यांनी आढळरावांसाठी प्रचारसभा घेतल्या. तेव्हा त्यांनी अमोल कोल्हेंवरती टीका केली आणि ते म्हट ते असं म्हटले की कोल्हे निवडून कसे येतात ते मी पाहतो. एका सभेत तर ते असंही म्हटले की बिबट्यांसमोर कोल्हे लांडगे सोडले पाहिजेत. अशा भाषेत त्यांनी कोल्हेंना चॅलेंज दिलं, ज्या कोल्हेंसोबत एकीकडे अजित पवारांनी काम केलेलं आहे. शिरूरमध्ये अशोक पवारांनाही त्यांनी असंच चॅलेंज दिलं. ते म्हटले की हा मंत्री व्हायला निघालाय, पण अरे पठ्ठ्या, तू आता आमदार कसा होतो हे मी पाहतो, तू आमदार तर होऊन दाखव. अशा पद्धतीचं चॅलेंज ajit pawar यांनी अशोक पवारांना देखील दिलं. बीडमध्ये जेव्हा ajit pawar हे पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी गेले, तेथे त्यांनी sharad pawar गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्यावरती टीका केली. अरे बजरंगा असा उल्लेख त्यांनी बजरंग सोनवणे यांचा केला आणि ते असं म्हटले की बजरंग सोनवणे हे स्वतःच्या मुलीला निवडून आणू शकले नाही तर ते स्वतः काय खासदार होणार. अशीच टीका एकेकाळी ajit pawar यांनी विजय शिवथरे यांच्याबद्दल देखील केली होती. ते असं म्हटले होते की विजय शिवथरे हा पोपटासारखा मिठू मिठू बोलतोय, हा मिठू मिठू बोलायला लागलाय, पण यंदा तू आमदार कसा होतो हेच मी पाहतो, तुझी कुवत काय, अशा पद्धतीची भाषा विजय शिवतारे यांच्याबद्दल ajit pawar यांनी केली होती. यावेळच्या निवडणुकीमध्ये त्यांनी पवार कुटुंबातीलच रोहित पवार यांच्यावरही टीका केली. रोहित पवारांना ते बच्चा असं त्यांनी संबोधलं. मात्र रोहित पवार यांनी देखील ajit pawar यांना निकालानंतर उत्तर दिलं. ते म्हटले की बच्चा अब बडा हो गया है. जेव्हा ajit pawar हे अहमदनगर मतदारसंघामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील जे महायुतीचे उमेदवार होते त्यांच्या प्रचार सभांसाठी आले, तेव्हा त्यांनी दोन सभा घेतल्या. एक तर कर्जतला सभा घेतली. कर्जतमध्ये रोहित पवार हे आमदार आहेत कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये. तेथे ajit pawar असं म्हटले की यांना मी भरभरून निधी दिलाय, यांनी जर यांना मी जर निधी दिला नसता तर यांनी काय कामं केली असती, असं ते रोहित पवारांना उद्देशून म्हटले. आणि त्यानंतर त्यांनी पारनेर या तालुक्यामध्ये सुजय विखे पाटील यांची सभा घेतली. पारनेर हा निलेश लंके यांचा स्वतःचा विधानसभेचा मतदारसंघ होता, त्यांचा तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये निलेश लंके यांच्यावरती अजित पवार यांनी अत्यंत टोकाची टीका केली. ते असं म्हटले, अरे बेटा निलेश, तुला मीच निवडून आणलेलं आहे आणि तुझा आता मी कसा कंड जिरवतो ते पहा. कंड जिरवणं म्हणजे काय या वाक्प्रचाराचा अर्थ हे अजित पवारच सांगू शकतील, पण अशा टोकाच्या भाषेत त्यांनी जाहीरपणे कंड जिरवण्याची भाषा ही निलेश लंके यांच्याबाबत पारनेर शहरामध्ये केली. एकेकाळी अजित पवारांनीच निलेश लंके यांची त्यांच्या कोविडमधील कामाबद्दल किंवा इतर कामांबद्दल तारीफ केली होती. मात्र अजित पवारांची साथ निलेश लंके यांनी सोडली आणि अजित पवार यांनी त्यांच्याबद्दल कंड जिरवण्याची भाषा वापरली. महाराष्ट्रातील प्रचाराची पातळी काय होती किंवा उपमुख्यमंत्रीपदी असलेले अजित पवार कशा पद्धतीने भाषा करत होते, त्यांची भाषा धमक्यांची, दादागिरीची कशी होती, हे ह्या अनेक उदाहरणांमधनं समोर आलेलं आहे. आत्ता निवडणुका संपलेल्या आहेत आणि जो निकाल समोर आला आहे त्यातून नेमके कुणी कुणाचं चॅलेंज परतवलं किंवा हे चॅलेंज कुणाच्या अंगलट आलं याचे निकाल महाराष्ट्राच्या समोर आलेले आहेत. अजित पवार यांनी जे उमेदवार दिले होते त्यापैकी त्यांना फक्त रायगडची जागा जिंकता आली, बाकी त्यांच्या पत्नीलाही ते निवडून आणू शकले नाही. त्यांचा मुलगाही यापूर्वी लोकसभेला पराभूत झाला होता. त्यामुळे बजरंग सोनवणे यांनी देखील त्यांच्यावरती टीका केली होती की दादा ठीक आहे, मी माझ्या मुलीला निवडून नाही आणू शकलो, पण तुम्ही देखील तुमच्या मुलाला कुठे निवडून आणू शकलेत, असं उत्तर बजरंग सोनवणे यांनी अजित पवारांना दिलं होतं. महाराष्ट्रामध्ये जी काही परंपरा आहे, राजकारणाची परंपरा, ती अशा दादागिरीची आहे का, ती अशा असभ्य शब्दांची आहे का, ती अशा असभ्य भाषेची आहे का, हा प्रश्न अजितदादांच्या ह्या भाषणांमुळे निर्माण झालेला आहे. मधुकर भावे हे महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि त्यांनी निवडणुकांच्या निकालानंतर एक लेख लिहिलेला आहे, जो लेख सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झालेला आहे. त्यामध्ये त्यांनी अहमदनगर जिल्ह्यातीलच एक उदाहरण दिलंय. एकोणीसशे बासष्ट साली अहमदनगर जिल्ह्यामध्ये अण्णासाहेब शिंदे यांची लढत ही रिपब्लिकन पक्षाचे भैयासाहेब आंबेडकर, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव होते, त्यांच्या विरोधात झाली होती आणि तिसरे एक उमेदवार होते खोब्रागडे गटाचे दादासाहेब रुपवते. अशा तीन नेत्यांमध्ये ती लढत झाली होती. ह्या ती निवडणूक सुरू असताना अण्णासाहेब शिंदे यांचं जे निवासस्थान आहे श्रीरामपूरमध्ये, त्या निवासस्थानी दादासाहेब रुपवते हे भोजनासाठी आले होते आणि भोजन वगैरे आटोपलं. त्यानंतर दादासाहेब रुपवते जेव्हा निघले तेव्हा अण्णासाहेब शिंदे यांनी प्रश्न केला की आता तुमचा पुढचा दौरा काय आहे. त्यावेळेस दादासाहेब रुपवते असं म्हटले की आता जेवण झालंय आणि तुमच्या विरोधात प्रचार सभा घेण्यासाठी मी पुढच्या गावी निघालो आहे. म्हणजे अशा खेळीमेळीच्या भाषेमध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये वैचारिक पातळीवरती महाराष्ट्रातील निवडणुका लढल्या जात होत्या किंवा महाराष्ट्रातील राजकारण सुरू होतं. आणखी एक किस्सा मोठा रंजक आहे. विदर्भातील आक्रमक म्हणून ओळखले जाणारे जे नेते आहेत जामवंतराव धोटे आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्यातीलही अनेक किस्से रंगतदार आहेत. एकदा जामवंतराव धोटे यांनी अकोला कृषी विद्यापीठाबद्दल आंदोलन केलं होतं आणि त्याबद्दल त्यांना तुरुंगवास झाला, त्यांना पुण्याच्या कारागृहात ठेवलं गेलं आणि त्याच दरम्यान त्यांच्या आई आजारी पडल्या. ही बाब जेव्हा वसंतराव नाईक यांना समजली त्यावेळेस त्यांनी त्यांच्या आईला दवाखान्यात हलवण्याची व्यवस्था केली. नागपूरच्या दवाखान्यामध्ये दवाखान्यात आईला हलवलं आणि जामवंतराव धोटे हे कारागृहातून पॅ पॅरोलवरती बाहेर यावेत या दृष्टीने त्यांनी प्रशासनाला सूचना दिल्या. धोटे हे कारागृहातून बाहेर आले त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी स्वखर्चातून पाठवलेली कार तेथे बाहेर त्यांना घेण्यासाठी तयार होती. धोटे त्या कारमध्ये बसले, तेथून मुंबई एअरपोर्टवरती आले. मुंबई एअरपोर्टवरती देखील नाईकांनी त्यांच्यासाठी विमानाचं तिकीट रेडी ठेवलं होतं. मग धाटे धोटे हे विमानाने नागपूरला गेले आणि आपल्या आईला भेटले. त्यानंतर नाईक हे स्वतः देखील धोटे यांच्या आईला भेटण्यासाठी गेले होते. हा किस्सा फक्त एवढ्यावरतीच थांबत नाही. जामवंतराव धोटे यांची आई नंतर पुन्हा एकदा आजारी पडल्या आणि जेव्हा त्या दवाखान्यात दाखल होत्या तेव्हा देखील त्यावेळेस जामवंतराव धोटे आईजवळ असताना रडत होते. तेव्हा काही कार्यकर्ते आले आणि कार्यकर्ते धोटेंना असं म्हटले, का रडताय तुम्ही, आईची प्रकृती काही चिंताजनक आहे का? ते म्हटले, तसं नाही, आई ठीक आहे, मात्र मागच्या वेळी आईला ज्यांनी दवाखान्यात हलवलं होतं माझ्या अपरोक्ष, ते नाईक मात्र आपल्याला सोडून गेलेत. अशा पद्धतीचं महाराष्ट्राचं राजकारण हे भावनांचं राजकारण होतं, हळवं राजकारण होतं, एकमेकाला जीवाला जीव देणारं राजकारण होतं किंवा माणूस म्हणून एकमेकाला समजून देणारं राजकारण होतं. मात्र अजित पवार यांनी ज्या पद्धतीची भाषा या निवडणूक प्रचारामध्ये वापरली, जिरवाजिरवीची किंवा चॅलेंजची, तुम्ही निवडून कसे येता हेच मी बघतो, मला अजितदादा म्हणतात, मी भल्या भल्यांचा कंड जिरवतो, अशा पद्धतीची भाषा अजित पवार यांनी केली. जणू काही अजित पवार हे आमदार निर्माण करण्याची फॅक्टरी आहेत अशा पद्धतीनेच त्यांची सर्व भाषा होती. मात्र निवडणुकींचा जो कल समोर आलाय त्यातनं अजित पवार यांच्या भाषेला महाराष्ट्राने स्वीकारलं आहे की महाराष्ट्राने नाकारलं आहे हे समोर आलेलं आहे. अजित पवारांनी अनेकांना चॅलेंज दिलं की तू आमदार कसा होतो हे मी आता पाहतो. मात्र जे कल समोर आलेत महाराष्ट्राचे त्यातनं अजित पवारांसोबत जे एक्केचाळीस आमदार गेले आहेत ते आमदार आता अजित पवारांसोबत टिकणार का याच्याबद्दल एक साशंकता निर्माण झालेली आहे. कारण मुंबईमध्ये त्यांनी जी आता जी नुकतीच जी बैठक घेतली त्या बैठकीला त्यांचे चार पाच आमदार हे अनुपस्थित होते. अजित पवार हे भाषणांमध्ये सर्वांना चॅलेंज देत होते विरोधकांना की तुम्ही आमदार कसे होता हे मी पाहतो. आता कदाचित अजित पवार यांच्यासोबतचे आमदार जे आहेत ते खाजगीत म्हणत असतील की दादा आम्ही आता महाराष्ट्रामध्ये आमदार कसे होणार, या टप्प्यापर्यंत महाराष्ट्राचा कल येऊन पोहोचलेला आहे. पुढच्या काळात ठरेल अजित पवारांसोबत किती लोक राहतील आणि अजित पवारांची भाषा आता विधानसभा निवडणुकीमध्ये कशी राहील. त्यांनी जे चॅलेंज दिलं होतं की तुम्ही आमदार कसे होता हे मी पाहतो, अजित पवार महाराष्ट्रामध्ये त्यांचे आता किती आमदार निवडून आणणार याची महाराष्ट्राला उत्सुकता आहे. निवडणुकीचे विश्लेषण आपण यापुढेही जाणून घेऊयात. तुर्तास येथेच थांबतो. धन्यवाद.